मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वापरण्यात आली. ईव्हीएमच्या संदर्भात अनेक घोळ झालेत, मॅन्युप्युलेट झालेले आहेत, अशी चर्चा सुरुवात आहे. वंचित बहुजन आघाडी यावेळेस खातं उघडणार होती, परंतु या ईव्हीएममुळे खातं खोललं नाही अशी परिस्थिती आहे. तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आम्ही सह्यांची मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ईव्हीएम नको आणि घोटाळा झालाय. मी तमाम मतदारांना आवाहन करतो की आपण ह्या सह्यांच्या मोहीममध्ये सहभागी व्हावं, कारण का आपल्यालाही तसंच वाटतंय. आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. नमस्कार, जय भीम.